एक गझल जी आपल्या सगळ्यांना खूप रिलेट होईल. आजकाल कोणाचे. वागणे बरे नाही आजकाल कोणाचे, वागणे बरे नाही आजकाल कोणाचे, चेहरे खरे नाही आजकाल कोणाचे. वाट चालताना पाणी मिळेल कोठेही, वाट चालताना पाणी मिळेल कोठेही, एवढे झरे नाही आजकाल कोणाचे. भग्न आरसे येथे अंतरी हरेकाच्या, भग्न आरसे येथे अंतरी हरेकाच्या, खोल पण चरे नाही आजकाल कोणाचे. मी अजून चालतो कोणत्या दिशेने रे, मी अजून चालतो कोणत्या दिशेने रे, मार्ग सोयरे नाही आजकाल कोणाचे. शेवटी आहे, मित्र काळजाचे मी श्वास मानले होते, मित्र काळजाचे मी श्वास मानले होते, श्वासही खरे नाही आजकाल कोणाचे. वागणे बरे नाही आजकाल कोणाचे, चेहरे खरे नाही आजकाल कोणाचे. धीरज नवलखे.